Cook and Read with Janhavi या चॅनलमध्ये परत एकदा सगळ्यांचं खूप स्वागत. आज मी तुम्हाला एक आम्रखंड किंवा श्रीखंड याची हॅक सांगणार आहे. आपण जेव्हा आम्रखंड किंवा श्रीखंड बाजारातनं आणतो त्यावेळेला ते खूप घट्ट असतं आणि आपल्याला ते फ्रीजमध्येच ठेवावं लागतं, त्यामुळे त्याचा घट्टपणा कमी होत नाही. तर अशा वेळेला आपण जर त्याच्यामध्ये तीस ते चाळीस एम एल दूध घातलं आणि दोनशे पन्नास ग्राम जर आम्रखंड असेल तर त्यात, तर अशा वेळेला त्याची कन्सिस्टन्सी इतकी व्यवस्थित ॲडजस्ट होते, आपल्याला खातानाही ते अधिक छान लागतं आणि ते त्याची चवसुद्धा बदलत नाही. तर ही माझ्या आईची हॅक आहे जी ती नेहमी अशा प्रकारे आम्रखंड तयार करते आणि ते खूप छान आणि टेस्टी लागतं. तुम्ही जर अशा प्रकारे करून बघितलं नसेल तर जरूर करून बघा, तुम्हालाही ते निश्चितच आवडेल. आजच्या व्हिडिओत इतकंच. नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया. तोपर्यंत माझ्या चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.